या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी येथील सरपणी नदीच्या पुलावर भरधाव कारने दुचाकीला मागून धडक दिल्याने शिक्षक गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी घडली. सोनखांब येथील शाळेत सेवा बजावून विसरवाडी येथे येत असताना चंद्रकांत एकनाथ मराठे, वय बावन्न, राहणार धुळे, हल्ली मुक्काम विसरवाडी, हे मोटरसायकलने जात होते. त्यावेळी साक्रीकडून नवापूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात मराठे हे रस्त्यावर फेकले गेले असून त्यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज नाणीजधाम यांच्या मोफत रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश वसावे यांनी जखमीस विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी जखमी शिक्षक यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान कार चालकास विसरवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Sachin N Jadhav, Nanddarpan news, Visarwadi.